नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. ठरलं तर मग या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता सायली कल्पनाला समजावते आणि सगळ्या मागच्या गोष्टी आठवून देते, तेव्हा मात्र कल्पनाच्या डोळ्यात पाणी येतं आणि कल्पना त्यांना आशीर्वाद न देता निघून जात असते. तर आता सायलीच्या बोलण्यामुळे ती तिथे थांबते आणि अर्जुन सायलीच्या डोक्यावर प्रेमाने आशीर्वादाचा हात ठेवते. त्यानंतर मात्र कल्पना तिथून निघून जाते आणि आता अर्जुन सायली सुद्धा खुश होतात. दुसरीकडे सगळेजण कोर्टात आलेले असतात, तेव्हा मात्र आता तुमची आज हार होणार आहे असं अर्जुन सांगू लागतो. त्यानंतर दामिनीही बोलत असते, तेवढ्यातच मध्ये सायली येते आणि ती म्हणते, बरोबर आहे, तुम्ही आजकाल केस कुठल्या हारल्या नसाल, पण तुम्हाला माहिती आहे का, जरी तुम्हाला सरप्राईजेसचे सवय जरी असेल ना, तरी पण अर्जुन सुभेदार जे आश्चर्याचे धक्के देतील ना, त्या गोष्टीची सवय तुम्हाला कधीच नसेल. तेव्हा दामिनी म्हणते, या कोर्टात जेवढे लोक आहे किंवा बाहेर जेवढे लोक आहे ना, त्यांची बेरीज केली ना, तेवढ्या केसेस मी जिंकले आहे. आजपर्यंत मी एकही केस हरलेली नाही, त्यामुळे मला काही या गोष्टीचा फरक पडत नाही. तर आता मात्र लगेचच सायली म्हणते, हो बरोबर आहे, पण यापुढे तुमच्या समोर अर्जुन सुभेदार असणारे या गोष्टीची सवय मात्र तुम्हाला नव्हती ना, त्यामुळे आजच्या हिअरिंगमध्ये कोणाची हार होती कोणाची जीत होती हे आपण बघूयाच, असं म्हणून त्यांचं बोलणं सुरू असतं. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता अर्जुन मात्र कोर्टामध्ये सादर करतो की प्रिया या म्हटल्या होत्या की त्या साक्षीला आधी कधीही ओळखत नव्हत्या किंवा त्यांची भेटच झालेली नव्हती, परंतु माझ्याकडे असा पुरावा आहे ना ज्यामुळे हे सिद्ध होतं की त्या आधी एकमेकींना ओळखत होत्या आणि आधीपासूनच त्यांच्यामध्ये एक डील सुरू होतं आणि त्यामुळे तसे तो कोर्टामध्ये पुरावे देतो. त्यानंतर व्हिडिओ क्लिपही सादर करतो आणि इकडे मात्र आता प्रिया आणि साक्षी दोघीही प्रचंड घाबरतात. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.